एकवीरित्या एक या देवस्थान नगारखाना इथल्या सोयी सुविधा यांचं भूमिपूजन मुख्यमंत्री म्हणून माझ्या हस्ते होतंय याच्यापेक्षा मला दुसरा नाही आणि म्हणून आज आपले सिरंगापा बारने आहेत खासदार बळामा आहे आपले अध्यक्ष फुलावळे आहेत दीपक फुलावळे आहेत आणि मारुती देशमुख आहे सर्व मान्यवर खरं म्हणजे आई एकविरेच्या दर्शनाला आम्ही अनेक वेळा आलो आणि खऱ्या अर्थाने आई एकविरा हे आदिशक्ती आहे भवानी आहे आणि माता पार्वती यमाई रेणुका यांचा अवतार म्हणून आपण एकविरा मातेची भक्तिभावाने पूजा करू कडे मध्ये वसलेली आई विरा आपल्या आगरी कोळी बांधवांची आहे दे मध्ये बाबा देवी आहे आशीर्वाद आहे आणि आपल्या सगळ्यांनाच आहे तर म्हणजे आगरी कोळी बांधव राज्यभरातून इथे येतात आणि नमस करतात नवस फेडतात करता, आणि आता काय जातीपातीचं काय राहिलं नाही सगळे समाजाचे लोक आई एकविरीचे भक्त झालेले आहेत त्या नवसाला पाहणारे आई एकविरा म्हणून आता सगळीकडे आईचा उदो उदो होतोय आणि म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो घटस्थापना काल झाली सगळीकडेच नवरात्रीचं जागर सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रातले देशभरामध्ये दे। आज आपण पाहतोय की खूप मोठ्या उत्साहात जल्लुष्यामध्ये नवरात्रीचा उत्सव सुरू झाला आहे आणि अशा या पावन पर्वामध्ये आज भूमिपूजन होतंय यासाठी गडांच्या पा गडावरील पायऱ्याची दुरुस्ती संरक्षण भिंत मुख्य मंदिराची दुरुस्ती विश्रांती कक्ष अशा सर्व कामांना एकोणचाळीस कोटी रुपये आपण दिलेले आहेत आणि गडावर या येण्यासाठी लागणाऱ्या सुविधांसाठी खास खासदार आपले शिरंगाफ्पा बारणे सारखा प्रयत्न करत होते पण त्याला योग यावा लागतो आणि आईच्या कुपेने मुख्यमंत्री झालो आणि ते योग आला भूमिपूजनाचा मला खरंच अभिमान आहे आणि समाधान आहे खरं म्हणजे आईची सेवा करण्याची संधी मला मिळते आहे आईच्या जीर्णोद्धारासाठी मंदिर परिसरातील जी जी काही कामं असतील राम मंदिर पाशी ही सगळी जी कामं आहेत तुम्हाला एकोणचाळीस कोटी जर पुरले नाही तर जेवढे पैसे लागतील ते, लागती, ते सर्व पैसे या ठिकाणी शेवटी आई एकमेच्या आशीर्वादानेच आपण सगळे या मंदिरांचा गडकोट किल्ल्यांचा जो विकास करतोय फक्त या पायऱ्या ज्या आहेत अतिशय चांगल्या जरा घटनावळ करून घ्या म्हणजे हे आपलं प्राचीन मंदिर आहे आपलं ते कुठंही त्याला जे रूप आहे त्याला आणखी कसे सुंदर करता येईल इथे आणखी काय काय सुविधा देता येतील ते नक्की आपण देऊ रोपवेचं देखील काम या ठिकाणी करायचं आहे ना आपल्या तेही करायचं आणि आता मी एम एस आर अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे अनिल गायकवाड यांना आणि जो हायवे आहे त्याला जो ब्रिज बनवायचा कारला भाटा ऍक्सिडेंट होतात आणि कारला भाटाला पण पंचेचाळीस कोटी ब्रिजला मंजूर केले जातात त्याचं देखील काम लवकर सुरू होऊन जाईल आणि म्हणून मी एवढंच सांगतो ही आपली अतिशय प्राचीन अशी आई एकवेरा आई एकवेरेच्या आशीर्वादाने आम्ही देखील सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करते आणि येताना लाडक्या बहिणी पण भेटल्या लाडके भाऊ पण भेटले आणि लाडके शेतकरी पण भेटले लाडके ज्येष्ठ पण भेटले आता ते ज्येष्ठ पण डायरेक्ट आयोध्येला ट्रेनने रवाना होणार <laughs> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली मुख्यमंत्री लाडका भाऊ म्हणजे युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली आता त्यांना स्टायफंड मिळणार प्रशिक्षण भत्ता मिळणार आणि त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील व्हायचं तर सरकारने सर्व जबाबदारी उचलली द्या शेतकऱ्यांसाठी अनेक आपण निर्णय घेतलेत बळीराजा आपला मायबाप आहे आणि म्हणून अन्नदाता मायबाप त्यालाही वार्यावर कधी शोधणार नाही आम्ही त्यासाठी देख देखील अनेक योजना आम्ही केलेल्या आहेत प्रकारचे के निर्णय आपण घेतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने एकमेच्या चरणी मी पुन्हा एकदा वंदन करतो आणि आपल्या ज्या बुद्ध लेणी आहेत ऐतिहासिक त्याचा विकास करायचा आहे त्याला देखील आपा किती पैसे लागतील चार पाच कोटी रुपये लागतील काही प्रॉब्लेम नाही तुमचे एकंदरीत इथे सगळ्या ज्या काही सोयी सुविधा आपल्याला पाहिजे त्याचा आता जो एकोणचाळीस कोटीचा आराखडा बनला आहे त्याच्यात आणखी काय काय लागतंय ते एकदा तुम्ही आराखडा तयार करा त्याला मी तात्काळ मान्यता द्यायला लावतो आणि ते देखील आपण या ठिकाणी करू कारण एकदा आपण निर्णय घेतला की निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो आहे एकविडेच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदेसारखा का सर्वसामान्य कार्यकर्ता एका शेतकऱ्याचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला आणि म्हणूनच मला अभिमान आहे की या ठिकाणी योगा मनाशी म्हटलं मी अनेक लोक आले गेले दर्शन घेतलं पण शेवटी योग लागतो तो योग आजचा होता हा एकनाथ शिंदेच्या हातून त्या एक वेळेस सेवा पूजा होणार होती ती माझ्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन होत आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो आपांना धन्यवाद देतो कारण ते मागे माझ्या लागून ते म्हणाले इकडं आपल्याला भूमिपूजनाला यायचं आहे दर्शनाला यायचं आहे आणि नवरात्रचा काळ सुरू आहे आणि त्यामुळे याच्यापेक्षा चांगला दिवस काय असू शकतो आणि म्हणून जे काय आम्ही आहोत हा एकविरेच्या पुण्याईने आशीर्वादाने ईश्वर कृपेने सगळ्यांना थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादानेच अशा प्रकारचा एक दोन दोन वर्षामध्ये जी काही कामं आम्ही केली एकीकडे मोठे प्रकल्प आणले उद्योग प्रकल्प उभारले उद्योग आणले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या आणि म्हणून हे करण्याचं भाग्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला लाभलं हेच मी माझं भाग्य समजतो आणि म्हणून आई एकविरेसाठी काहीही कमी पडणार नाही सरकार इथं सेवा करताना हात आखडता घेणार नाही हे देणार सरकार आहे भरभरून देणार आहे कारण भरभरून आई आम्हाला आशीर्वाद देते त्यामुळे इथं काही कमी पडणार नाही याची खात्री आपल्याला देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपल्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि आई एकवीला पुन्हा एकदा वंदन करतो कर धन्यवाद जय